आदिवासी समाजाच्या प्रमुख मागण्यांसंदर्भात पिंपळदरी फाटा औंढा नागनाथ येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. औंढा नागनाथ तालुक्यामधील आदिवासी समाजांच्या संवैधानिक हक्कांमध्ये वारंवार अन्याय होत असल्याने दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या मूळ आदिवासी समाजाचे आरक्षण बचाव रस्ता रोको करण्यासाठी मोठ्या संख्येने आदिवासी समाज महिला मोठ्या संख्येने रास्ता रोको आंदोलनामध्ये पिंपळदरी फाटा येथे सहभागी झाल्या होत्या. hingoli जिल्ह्यामध्ये आदिवासी समाजाचा रास्ता रोको आंदोलन वारंगा फाटा, कळमनुरी, कौठा फाटा, कुरुंदा, वसमत, नागेशवाडी फाटा, औंढा नागनाथ, फाळेगाव फाटा येथे आदिवासी समाजाचा आरक्षण बचाव रास्ता रोको करण्यात आले. आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये इतर जातींचा समावेश करण्याच्या घोषणेने आदिवासी समाजामध्ये संतापाची लाट उसळल्याने आदिवासी जातीच्या आरक्षणामध्ये कोणत्याही जातीचा समावेश करण्यात येऊ नये, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार अनुसूचित जमातीची रिक्त पदे भरण्यात यावीत, आदिवासी आरक्षण अनुशेषाची पदे भरावीत, औंढा नागनाथ येथे आदिवासी मुलामुलींचे वसतिगृह मंजूर करावे अशा विविध मागण्यांसाठी पिंपळदरी फाटा येथे आदिवासी समाजाचे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जिल्हा उपाध्यक्ष आदिवासी युवक कल्याण संघ शंकर शेडके व आदिवासी तालुका संघटक विलासराव जवादे यांच्या नेतृत्वात आरक्षण बचाव आंदोलन करण्यात आले होते. औंढा नागनाथ नायब तहसीलदारांना निवेदन देताना माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गणाजी बेत, आदिवासी युवक कल्याण संघ तालुका अध्यक्ष मारुती बेले, जलालधाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, सरपंच सुदामराव खोकले सर, गजानन बेले, बबनराव बेले, सचिन बेले, पिराजी गारोडे, बालाजी ढुमणे, सिद्धनाथ चिकाडकर, मंगेश मुधळे, अनिल पोटे, पांडुरंग मेटकर, भाऊराव काळे, सुभाष काळे, रुखोबा काळे, ज्ञानू मुखाडे, नागोराव काळे, लक्ष्मीबाई मुखाडे, नंदाबाई धनवे, ताईबाई मुकाडे, वनिताबाई पिपरे, मथुराबाई धनवे, सविता धनवे, सारिका धनवे सकल आदिवासी समाजाच्या वतीने आरक्षण बचाव निवेदन देण्यात आले. औंढा नागनाथ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक GS Rahire यांच्या मार्गदर्शनाखाली रास्ता रोको आंदोलनासाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
आज या ठिकाणी पिंपळदरी फाट्यावर सर्व आदिवासी समूहाने रास्ता रोको यासाठी केलेला आहे की शिंदे सरकारने एक समिती नेमलेली आहे आणि ती समिती आदिवासी समाजाच्या विरुद्ध निर्णय घेणारी समिती आहे. म्हणून ही समिती सरकारने ताबडतोब रद्द करून आदिवासी समाजामध्ये येणाऱ्या ज्या काही इतर जमाती आहेत, जाती आहेत, त्यांना या ठिकाणी समावेश करू नये, एवढीच माझी शासनाला विनंती आहे.
औंढा नागनाथ तालुक्याच्या वतीने आदिवासी समाजाच्या पिंपळदरी टी पॉईंटवर hingoli parbhani रोडवर आदिवासी समुदायाचा आरक्षणाच्या बाबतीत आम्ही मोर्चा काढलेला आहे. एक शिंदे सरकारने एक GR काढले, धनगड आणि धनगर हे यांना अनुसूचित जमातीमध्ये सामावून घेण्यात यावं, याच्यावर 5 सदस्यांची एक कमिटी नेमलेली आहे. तरी पण आम्हाला काही हरकत नाही, तुम्ही नेमवा, तुम्ही ठेवा. आम्हाला एकच तुम्हाला सांगायचं आहे, ज्या भारत देशात बाबासाहेबांना आरक्षण जे दिलेलं आहे, बाबासाहेबाची आम्ही कॅटेगरी आहे SC ST जमाती जाती जमातीचे आम्ही माणसं आहोत, पिवळ्या निळ्याचे माणसं आहोत. आम्हाला भारतामधूनच नाही जगामधून स्थान आहे आदिवासीचं. आम्ही झाडा झुडपान राहणारे, डोंगर दऱ्यात राहणारे माणसं आहेत. तरी मुख्यमंत्र्यांना संविधानाचा गैरउपयोग घेऊ नये. त्यांनी ज्यावेळेस मंत्री व्हायचं त्यावेळेस सुद्धा विधान भवनमध्ये त्या संविधानावर हात ठेवून त्यांनी शपथ घेतली, मी संविधानाचा दुरुपयोग घेणार नाही, आणि ते दुरुपयोग घ्यायच्या मागे लागलेत. त्यांना माझा एकच आदिवासी समुदायाच्या वतीनं सांगणं आहे की आमच्या आरक्षणाला धक्का लावू नये, तुम्ही संविधानाचा गैरउपयोग करू नये, नाहीतर आम्ही अख्खा भारत देश पेटवल्याशिवाय राहणार नाही. ही माझी खात्री आहे, लक्षात घ्या. शिंदे सरकारला, या तिरड सरकारनं ओबीसी विरुद्ध मराठा लावला, धनगर विरुद्ध आदिवासी लावला, अख्खा महाराष्ट्र पेटून काढला यांनी. एका गोरगरिबाला भाकरी खाऊ देत नाहीत. आज आमच्या सोयाबीन कापणीची वेळ आलेली आहे. आज आमचा हजारोचा समुदाय 200, 100, 200 रुपये बुडून आज रस्त्यावर उतरलेला आहे. हे शिंदे सरकारनं दखल घ्यावी आणि आमच्या अनुसूचित जमातीमध्ये कदापि इतर जणाचा कोणाचाही प्रवेश करू नये. जय भीम, जय बिरसा.